हे नऊ संकेत सांगतात की तुम्ही लवकरच करोडपती बनणार आहात. आज आपण शकूनशास्त्रात सांगितलेले असे नऊ संकेत पाहणार आहोत जे सांगतात नजीकच्या भविष्यात आपल्याजवळ मोठ्या प्रमाणात धन म्हणजेच पैसा येणार आहे. शकूनशास्त्र हे एक प्राचीन भारतीय शास्त्र आहे. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात त्यांच्या आजूबाजूला जे घटना घडतात त्या घटनाचा विचार करून, अभ्यास करून त्याचं नजीकचं भविष्य वर्तवलं जातं. तर मित्रांनो, आज आपण नऊ असे संकेत पाहणार आहोत. हे नऊ संकेत सांगतात की येणाऱ्या नजीकच्या भविष्यात तुमच्यासोबत धन म्हणजेच पैशाचं आगमन तुमच्या जीवनात होणार आहे. माता लक्ष्मीची कृपा तुम्हाला प्राप्त होऊ शकते. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया हे नऊ संकेत कोणते आहेत. पहिलं संकेत आहे, शकूनशास्त्रानुसार पैशाची देवाणघेवाण करताना जर तुमच्या हातून काही धन, काही पैसे खाली पडले किंवा मौल्यवान धातू या वस्तू जर तुमच्या हातून खाली जमिनीवर पडल्या तर हा शुभ संकेत समजला जातो आणि नजीकच्या भविष्यात तुम्हाला मोठ्या प्रमाणात धनलाभ सुद्धा यामुळे होऊ शकतो. दुसरी गोष्ट, पैशाशी संबंधित एखादं महत्त्वाचं काम करण्यासाठी जेव्हा तुम्ही घराबाहेर पडता तेव्हा जर तुम्हाला पिवळ्या रंगातील वस्त्रामध्ये एखादी सुंदर स्त्री नजरेस पडली, एखादी सुंदर स्त्री महिला की जिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहेत, तर हा सुद्धा धनप्राप्तीचा एक मोठा संकेत मानला जातो. तिसरी गोष्ट म्हणजे गुरुवारच्या दिवशी एखादी अविवाहित कन्या जर तुम्हाला पिवळ्या वस्त्रामध्ये समोर दिसली तर हा सुद्धा धनलाभाचा एक मोठा संकेत आहे. काही जण याचा गैरफायदा घेतात. मनी ध्यानी नसताना जेव्हा अशा प्रकारच्या गोष्टी घडतात तेव्हाच हे संकेत कार्य करत असतात. मुद्दामून जेव्हा तुम्ही अशा प्रकारच्या कृती करता, कार्य करता तेव्हा याचा लाभ होताना दिसत नाही. चौथी गोष्ट, शकूनशास्त्रानुसार जर तुमचा तळहात सातत्याने खाजत असेल, वारंवार तुमचा हात खाजत असेल तर हा सुद्धा मोठ्या प्रमाणात धनलाभाचा संकेत मानला जातो. मित्रांनो, पाचवा संकेत म्हणजे शुक्रवारच्या दिवशी केसरी रंगाची एखादी गाय तुम्हाला नजरेस पडली तर हा सुद्धा कुठून ना कुठून तरी अचानक धनप्राप्तीचे योग निर्माण करतो. आता ज्या लोकांकडे अशा केसरी रंगाच्या गायी जे पाळतात अशा लोकांसाठी हा संकेत कार्य करत नाही. हे शास्त्र खूप गुंतागुंतीचे असतात, याचा अर्थ आपल्याला काढता येत नाही. काही लोकांकडे केसरी रंगाची गायच आहे, मग त्यांच्यासाठी शुक्रवारच्या दिवशी असा धनप्राप्तीचा योग का बनत नाही? नकारात्मक विचार जेव्हा आपण करतो तेव्हा त्याचं फळ हे कधीच मिळत नसतं. अजून एक संकेत असा सांगतो की ज्या व्यक्तीच्या स्वप्नात मोती किंवा एखाद्या मोत्याचा हार, मुकुट एखाद्याला स्वप्नामध्ये दिसला तर अशा व्यक्तीच्या घरात माता लक्ष्मी स्थायी स्वरूपात वास करते. सातवा संकेत म्हणजे स्वप्नामध्ये उजव्या हाताला जर सफेद रंगाच्या सापाने चावा घेतला तर हा सुद्धा धनप्राप्तीचा मोठा योग असतो. तुम्ही स्वप्नामध्ये जर एखाद्या व्यक्तीला चेक लिहून देत आहात तर तुम्हाला वारस हक्काने खूप मोठे धन मिळण्याची शक्यता असते. विरासतमध्ये वारस हक्काने तुम्हाला खूप मोठं धन मिळू शकते. नववा संकेत म्हणजे स्वप्नामध्ये पिकलेली संत्री पाहणे किंवा गहू दिसणे पिवळसर रंगाचा गहू नजरेस पडणे, गव्हाचं पीक दिसणे ही सुद्धा एक अतुलनीय धनसंपत्ती प्राप्त होण्याचा योग असतो. तुम्ही ज्याची कल्पनाही केली नसेल, कल्पनातील धनसंपत्ती आपल्याला या स्वप्नातून प्राप्त होऊ शकते. ही गोष्ट आपल्याला स्वप्नात नजरेस पडायला हवे. रस्त्याने जाताना जर एखादा मुंगूसने तुमच्या रस्त्यात ओलांडला किंवा दिसलं तर हा सुद्धा धन लाभाचा एक खूप मोठा संकेत हा शकूनशास्त्राने मानला आहे. धनप्राप्तीचे शकूनशास्त्रानुसार जे काही संकेत मी तुम्हाला सांगितले आहे हे संकेत तुम्हाला जेवढे दिसतील त्या संकेताचा योग्य तो अर्थ घेऊन त्या दृष्टीने आलेल्या संधीचं सोनं अवश्य करा. तर मित्रांनो, हे नऊ संकेत सांगतात की तुम्ही येणाऱ्या काळामध्ये करोडपती होऊ शकता. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.